नेताजी सुभाषचंद्र बोस संघटनेचे संस्थापक अध्यक्ष रतन लांडगे यांनी केली पारदे यांची जिल्हा अध्यक्षपदी नियुक्ती. गोरगरिबांचे काम करून समाज निर्माण करण्यासाठी पदाधिकारी काम करतील, लांडगे यांचा विश्वास. सूर्यकांत थोरात यांची जालना शहर अध्यक्षपदी निवड. नेताजी सुभाषचंद्र बोस संघटनेच्या छत्रपती संभाजीनगरच्या जिल्हाध्यक्षपदी पुंडलिक पारदे यांची निवड करण्यात आलेली आहे. नेताजी सुभाषचंद्र बोस संघटनेचे संस्थापक अध्यक्ष रतन लांडगे यांनी काल त्यांच्या संघटनेत काही पदाधिकाऱ्यांची नियुक्ती केली आहे. त्यात पुंडलिक पारदे यांची छत्रपती संभाजीनगर जिल्हाध्यक्षपदी नियुक्ती करण्यात आली, तर सूर्यकांत थोरात यांची जालना शहर अध्यक्षपदी आणि शोभा डोईफोडे यांची जालना शहर उपाध्यक्षपद हे देण्यात आलंय. गोरगरिबांचे काम करून समाज निर्माण करण्यासाठी सगळे पदाधिकारी काम करतील असा विश्वास देखील लांडगे यांनी व्यक्त केला आहे. प्रत्येक महिलेला नेताजी सुभाषचंद्र बोस संघटनेतर्फे 2 शिलाई मशीन किंवा 10,000 रुपये रोख देण्यात येऊन महिलांच्या आर्थिक योजनेला हातभार लावण्याचं काम आम्ही करत असल्याचं यावेळी लांडगे म्हणाले.
जय सर, मी नेताजी सुभाषचंद्र बोस सेवाभावी संस्थेचा संस्थापक अध्यक्ष रतन आसाराम लांडगे. आज दिनांक 12 गणेश महाराजचा आज भंडारा आहे आणि आज त्या निमित्ताने आज आम्ही इथं औरंगाबाद व संभाजीनगरचे जिल्हा अध्यक्ष पुंडलिकराव पारदे यांना आम्ही एक जिल्हा अध्यक्षपद नियुक्त केलं आहे की ते गोरगरीब लोकांचे कामं करून सनी लोकांना चांगला मार्ग दाखवून सनी समाज निर्माण करण्यासाठी हे काम करतील. त्यानंतर आम्ही जालना जिल्ह्याचे शहर अध्यक्ष जे वकील आहे सूर्यकांत थोरात ह्या ताईला आम्ही शहर अध्यक्षपद दिलं आहे. समाजासाठी जे गोरगरीब महिला आहेत, अन्याय अत्याचार जे असेल, भ्रष्टाचार असेल ते मिटवण्यासाठी व महिला त्यांना येऊन विनंती करून सांगतात की आमच्यावर अन्याय अत्याचार असा चालला म्हणून ते त्यांच्या बाऱ्यामध्ये कदम उचलून त्यांना न्याय मिळवून देतील. त्यांच्यासोबत एक उपाध्यक्ष, शहर उपाध्यक्ष म्हणून शोभाबाई डोईफोडे यांना आम्ही शहर उपाध्यक्ष पद दिलं आहे. तर हे यांना पद दिलं आम्ही एक संघटित लोक जमा करावा व आम्ही एक योजना खुलली आहे महिला मंडळासाठी की प्रत्येक महिलांना आमच्या संस्थेकडून एक 10,000 रुपये अशी आर्थिक मदत भेटणार आहे व किंवा 10,000 रुपये नाही तर 2 शिलाई मशीन भेटतील, शिलाई मशीन किंवा 10,000 रुपये नगद. तर त्याच्यावर ते काय व्यवसाय करतील किंवा घरी घरगुतीसाठी राशन भरतील. यासाठी आम्ही त्यांना अशी 10,000 रुपयाची प्रत्येक महिलांना मदत करणार आहे. त्या महिलांनी आमचा उपाध्यक्ष, शहर अध्यक्ष व जिल्हा अध्यक्ष कांबळेबाई, म्हणजे कमलबाई कांबळे यांच्याकडं त्यांनी संपर्क साधावा आणि फॉर्म घ्यावा. आमची फॉर्म फी आहे 2200 रुपये. ज्या ज्या महिलांनी 2200 रुपये भरले फॉर्ममध्ये, त्या महिलांना एक 10,000 रुपये अशी आम्ही मदत करणार आहे. त्या महिलांनी 9 महिला जमा करावा, तरच त्याला एक 10,000 रुपये अशी मदत करणार आहे. जशी साखळी असती जॉईंट, तशी प्रत्येक महिलांनी 9-9 महिला जमा करायच्या आणि 10 रुपये घ्यायच्या, 10,000 रुपये घ्यायची. प्रत्येक 9-9 महिला जमा करायच्या आणि 10,000 रुपये घ्यायचे. अशी एकही महिला सुटणार नाही. मग त्या 1000 असो का 10,000 असो का लाख लाख महिला असो, प्रत्येक महिलांसाठी आम्ही 10-10 हजार रुपये असे देणार आहे. ही एक जिल्हा अध्यक्ष जबाबदारी आहे छत्रपती संभाजीनगरच्या आणि जालन्याच्या शहर अध्यक्ष आणि जिल्हा अध्यक्ष त्यांच्या भविष्यासाठी एक 10,000 रुपये आर्थिक ते मदत करतील, आम्हाला असा भरोसा आहे. म्हणून आम्ही त्यांना एक नियुक्तीपत्र त्याला केलं आहे.